आता सविस्तर बातम्या. मध्यवर्ती बसस्थानक ते पैठण या मार्गावर आता ई बसेस प्रायोगिक तत्वावर चालू करण्यात आल्या आहेत. आगार एकचे व्यवस्थापक यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून सविस्तर माहिती याबाबत दिली आहे. आता सविस्तर बातम्या. मध्यवर्ती बसस्थानक ते पैठण या मार्गावर आता ई बसेस प्रायोगिक तत्वावर चालू करण्यात आल्या आहेत. आगार एकचे व्यवस्थापक यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून सविस्तर माहिती याबाबत दिली आहे.
गाडी म्हणजे आपल्याला याच्यामध्ये प्रदूषण नाही, डायरेक्ट आपल्याला इलेक्ट्रिक गाडी गाडी अशी की आपल्याला एसी पूर्णपणे एसी कुलिंगमध्ये गाडी पूर्ण आपल्याला स्टाफ वगैरे कुठला असो किंवा प्रवासी बसला तर नाराज होणार नाही याच्यामध्ये. बसचं वैशिष्ट्य याच्यामध्ये हे आहे की प्रवासी सुखरूप घरी जाऊ शकतो याच्यामध्ये, कारण बैठक सीट बैठक बघा तुम्ही. अजून तुम्हाला सांगतो एसी यायला कुठलं हे नाही, सेफ्टी बेल्ट वगैरे सगळं आहे. पुन्हा तुम्हाला याच्यामध्ये चार्जिंग पॉईंट दिलेले आहे, काही मोबाईलचे चार्जिंग वगैरे, मोबाईल सुद्धा तुम्ही चार्जिंगला लावू शकता. अशा सगळ्या काही गोष्टी याच्यात आहेत प्रवाशांसाठी. पुन्हा याच्यामध्ये मेडिकल हे दिलेलं आहे आपण प्रवाशांसाठी फॅसिलिटी, इमर्जन्सी किट आहे आपल्याकडे, सीसीटीव्ही फोटोज आहे, हां तीन कॅमेरे पूर्णपणे.
इमर्जन्सी किट पण आहे आपल्याकडं, सीसीटीव्ही फुटेज आहे आणि आपल्याकडे वॉकी टॉकी आहे जर इमर्जन्सी असेल तर.
म्हणजे याच्यामध्ये काय आपल्याला कुठलीही गोष्ट काय आढळून येणार नाही, अशी चुकीचे कामं होणार नाही, असे कामं आहे याच्यामध्ये.
वॉकी टॉकी पण आहे सर आपलं, जर इमर्जन्सी काही असेल तर.
वॉकी टॉकीमध्ये आपण सूचना पण देऊ शकतो, जर काही अडथळा झाला किंवा काही प्रॉब्लेम चालूमध्ये जर समजा एखादं ब्रेक फेल झालं किंवा काय झालं तर ड्रायव्हर सूचना करू शकतो की आपण आपल्या याच्यासाठी सेफ्टीसाठी आपण तिथे हे ठेवलेले आहे.
हो,
लगेच प्रवासी डायरेक्ट काच हे करून हे करू शकतो.
आपल्या सीटाच्या बाजूला ब्रेकर आहे, स्टॉप वॉच आहे.
सेफ्टी सगळं पूर्ण स्टॉप वॉच वगैरे सगळं आहे.
हा.
नमस्कार, मी संतोष श्रीधरराव घाणे, आगार व्यवस्थापक, छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक एक. छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक एक ला आपल्याकडे ई शिवाई बस ज्या आहेत त्या आपल्याकडे चोवीस ई शिवाई बस या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. चोवीस पैकी चार गाड्यांचे जे पासिंग आहेत, आर टी ओ पासिंग, ते पूर्ण झाल्यामुळे आज आपण दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी या चार बसेस ज्या आहेत त्या पैठण मार्गावर प्रायोगिक तत्वावर आपण आजपासून चालू करतोय. यामध्ये छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बसस्थानक ते पैठण अशा प्रकारच्या या फेऱ्या राहतील. एका बसला साधारणतः तीन फेऱ्या, अशा चार बसच्या बारा फेऱ्या आपण त्या संबंधित मार्गावर सध्या चालवत आहोत. सदरचं अंतर जे आहे साधारणतः बासष्ट किलोमीटरचं अंतर आहे व त्याचं जे भाडं आहे ते एकशे तीस रुपये आकारण्यात येत आहे. हे पूर्ण प्र तिकीटधारी जो प्रवासी आहे त्याचं भाडं एकशे तीस आहे आणि जो प्रवासी आपला सवलतधारी आहे त्याला यापैकी अर्ध भाडं लागेल, पासष्ट रुपये त्याचा दर असेल. त्यानंतर महामंडळातर्फे ज्या विविध घटकांसाठी सामाजिक सवलती देण्यात येतात त्या सर्व सवलती या ठिकाणी सदर बसला लागू आहेत. यामध्ये अमृत जेना, महिला सन्मान योजना, अपंग, दिव्यांग जे कर्मचारी किंवा प्रवासी आहेत त्यांच्यासाठी असलेली सवलत, या सर्व सवलती याला लागू असल्यामुळे सर्व जास्तीत जास्त जनतेने सदरची ही शिवाई बस आहे आपली याचा लाभ घ्यावा. आणि आज सकाळी सहा वाजल्यापासून आपल्या या बसेस छत्रपती संभाजीनगर ते पैठण मार्गावर धावत आहेत.